नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत GKचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न जे हमखास तुम्हाला तुमच्या येणाऱ्या एक्झाममध्ये बघायला मिळणार आहे. तर हे व्हिडिओ जे आहे ते संपल्यानंतर तुम्हाला याचा PDFसुद्धा मिळेल. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक दिलेली आहे टेलिग्राम चॅनलची, त्यामध्ये जाऊन तुम्हाला तो PDF download करावा लागेल. एकदम फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला तो PDF मिळणार आहे. तर त्याला सुरू करूया. अजिंठा लेणी कोणत्या राज्यात आहे? तर महाराष्ट्रात. एलोरा लेण्यांमध्ये किती गुफा आहे? एलोरा लेण्यामध्ये 34 गुफा आहेत. कैलास मंदिर कोणत्या शिल्पकलेसाठी प्रसिद्ध आहे? तर शैलकला या शिल्पकलेसाठी कैलास मंदिर प्रसिद्ध आहे. सांची स्तूप कोणत्या राज्यात आहे? सांची स्तूप मध्य प्रदेशमध्ये आहे. कोणार्कचे सूर्यमंदिर कोणत्या राज्यात आहे? तर ओडिसा राज्यामध्ये आहे. भारताचे संगीत सम्राट म्हणून कोण ओळखले जातात? तानसेन यांना भारताचे संगीत सम्राट म्हणून ओळखले जातात. भरतनाट्यम नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर तामिळनाडू या राज्याशी भरतनाट्यम हा नृत्य संबंधित आहे. कथक नृत्याचा उगम कोणत्या प्रदेशात झाला? उत्तर भारतात कथक नृत्याचा उगम जो आहे तो झालेला आहे. कुचिपुडी नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? आंध्र प्रदेश या राज्याशी कुचिपुडी नृत्य संबंधित आहे. मोहिनीअट्टम कोणत्या राज्यातील शास्त्रीय नृत्य आहे? केरळ राज्यातील. केरळमध्ये मोहिनीअट्टम या राज्यात या नृत्याचा नृत्य सर्वात जास्त आपल्याला पाहायला मिळते. रामचरितमानस हे कोणी लिहिले आहे? तर तुलसीदास यांनी रामचरितमानस लिहिले आहे. अभिज्ञान शाकुंतलमचे लेखक कोण आहे? कालिदास यांनी अभिज्ञान शाकुंतलम हा ग्रंथ लिहिला आहे. गीत गोविंदचे लेखक कोण आहे? जयदेव. कुमार संभव हा ग्रंथ कोणाचा आहे? तर कालिदास यांचा हा ग्रंथ आहे कुमार संभव. पंचतंत्र कोणी लिहिले आहे? तर विष्णू शर्मा यांनी पंचतंत्र लिहिले आहे. मधुबनी चित्रकला कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? बिहारमध्ये मधुबनी चित्रकला प्रसिद्ध आहे. वारली चित्रकला कोणत्या राज्याशी संबंधित आहे? महाराष्ट्राशी संबंधित आहे वारली चित्रकला. फड चित्रकला कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? फड चित्रकला राजस्थानमध्ये प्रसिद्ध आहे. पटचित्र कोणत्या राज्याशी संबंधित आहे? पटचित्र जे आहे ते ओडिसाशी संबंधित आहे. कांगरा पेंटिंग कोणत्या शैलीशी संबंधित आहे? पहाडी शैलीशी जे आहे ते कांगरा पेंटिंग रिलेटेड आहे. भील नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर मध्य प्रदेशमध्ये भील नृत्य तुम्हाला बघायला मिळते. गरबा नृत्य कोणत्या राज्यात लोकप्रिय आहे? गुजरातमध्ये खूप लोकप्रिय आहे गरबा नृत्य. गिद्धा नृत्य कोणत्या राज्यातील स्त्रिया करतात? पंजाब राज्यातील स्त्रिया ज्या आहेत त्या गिद्धा नृत्य करतात. भांगडा नृत्य कोणत्या प्रदेशाशी संबंधित आहे? तर पंजाबमध्ये आहे, हे तर तुम्हाला माहीतच असेल. सतरंज म्हणजे चौफळ खेळाचा उगम भारतात कुठे झाला? प्राचीन भारतात या खेळाचा उगम झाला. मालवा पेंटिंग कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मध्य प्रदेश या राज्याशी संबंधित आहे मालवा पेंटिंग. कलमकारी पेंटिंग कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? आंध्र प्रदेशमध्ये. थंजावर पेंटिंग कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर तामिळनाडू. चित्रक्षी पेंटिंग कोणत्या राज्याशी संबंधित आहे? महाराष्ट्र. चेरियाल स्क्रोल पेंटिंग कोणत्या राज्यातील लोककला आहे? तेलंगणा. कच्छी भारत ही भरतकाम कला कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? गुजरात. फुलकारी भरतकाम कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? पंजाब. झरीकाम कोणत्या राज्याशी विशेष प्रसिद्ध आहे?
उत्तर प्रदेशमध्ये वाराणसी आणि बनारस. झरदोसी काम करणाऱ्या कोणत्या राज्यात अधिक आढळते? उत्तर प्रदेश. पारसी भरतकाम कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? तर गुजरातमध्ये. भारताचे पहिले संगीत नाटक अकादमी पुरस्कार कोणाला मिळाले आहे? पंडित ओंकारनाथ ठाकूर यांना पहिले संगीत नाटक अकादमी पुरस्कार मिळाले आहे. जयदेव कोणत्या ग्रंथासाठी प्रसिद्ध आहे? तर गीता गोविंद यासाठी प्रसिद्ध आहे जयदेव. मृच्छकटिक नाटकाचे लेखक कोण आहे? शूद्रक. हर्षचरित्र या ग्रंथाचे लेखक कोण आहे? बाणभट्ट. मेघदूत या काव्याचे कवी कोण आहे? तर कालिदास. भारताचे पहिले चित्रपट राजा हरिश्चंद्र कोणी दिग्दर्शित केला? राजा हरिश्चंद्र हा भारताचा पहिला चित्रपट होता, तो दादासाहेब फाळके यांनी दिग्दर्शित केला. शांताराम बापू कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर चित्रपटसृष्टीशी. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून कोण ओळखले जातात? दादासाहेब फाळके. अमरकोशचे लेखक कोण होते? अमर सिंग. बुद्धचरित्र या ग्रंथाचे लेखक कोण होते? अश्वघोष. अर्थशास्त्र या ग्रंथाचे लेखक कोण आहे? कौटिल्य. नाट्यशास्त्र या ग्रंथाचे लेखक कोण आहे? तर भरतमुनी. किरातार्जुनीय या ग्रंथाचे कवी कोण आहे? भारवी. शिशुपालवध या ग्रंथाचे लेखक कोण आहे? माघ. रघुवंश या महाकाव्याचे लेखक कोण आहे? कालिदास. मृच्छकटिक या नाटकाचे लेखक कोण आहे? शूद्रक. देवी भागवत कोणत्या भाषेत रचले गेले? संस्कृतमध्ये. गाथा सप्तशती हे कोणत्या भाषेत लिहिलेले आहे? प्राकृतमध्ये. मिलिंद पन्नो हा ग्रंथ कोणत्या भाषेत आहे? पालीमध्ये. त्रिपिटक कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर बौद्ध धर्माशी संबंधित आहे. अगम ग्रंथ कोणत्या धर्माशी संबंधित आहे? जैन धर्माशी संबंधित. गुरु ग्रंथ साहेब कोणत्या धर्माचे पवित्र ग्रंथ आहे? शीख धर्म. जेंद अवेस्ता कोणत्या धर्माचा पवित्र ग्रंथ आहे? झोराष्ट्र धर्म. तोरा हा ग्रंथ कोणत्या धर्माचा आहे? यहुदी धर्म. बायबल हा ग्रंथ कोणत्या धर्माशी संबंधित आहे? ख्रिश्चन धर्माशी. कुरुक्षेत्र हे कोणत्या महाकाव्यातील युद्धभूमी आहे? महाभारत. रामायणचे लेखक कोण आहे? महर्षी वाल्मिकी. महाभारतचे लेखक कोण मानले जातात? व्यास. श्रीमद भगवद्गीता कोणत्या महाकाव्यातील भाग आहे? महाभारतामधील एक भाग आहे श्रीमद भगवद्गीता. कामसूत्र या ग्रंथाचे लेखक कोण आहे? तर वात्सायन. कोश हा कोणत्या प्रकारचा ग्रंथ आहे? कोश, शब्दकोश. आ काय बिनकामी कॉल करू राहिली, दे ना झेरॉक्स. अमरकोश हा कोणत्या प्रकारचा ग्रंथ आहे? गीतांजली या ग्रंथाचे लेखक कोण आहे? रवींद्रनाथ टागोर. भारतीय राष्ट्रीय गीत कोणते आहे? वंदे मातरम हे भारतीय राष्ट्रीय गीत आहे. वंदे मातरम कोणी लिहिले? बंकिमचंद्र चट्टोपाध्याय. जनगणमनाचे रचनाकार कोण आहे? रवींद्रनाथ टागोर. सारे जहाँ से अच्छा कोणी लिहिले? मोहम्मद इक्बाल. जयदेव यांनी कोणता ग्रंथ लिहिला? गीत गोविंद. भीमरूपी महारुद्र हा अभंग कोणत्या संतांनी लिहिला? संत रामदास. ज्ञानेश्वरीचे लेखक कोण आहे? संत ज्ञानेश्वर. तुकाराम गाथा कोणत्या संतांची आहे? संत तुकाराम. अमरस्तुती हा ग्रंथ कोणत्या भाषेत आहे? प्राकृत भाषेमध्ये. दशकुमार चरित्र कोणी लिहिले? दंडीन यांनी लिहिले. राजतरंगिणी ह्या इतिहास ग्रंथाचे लेखक कोण? तर कल्हण. पृथ्वीराज रासो कोणी लिहिले? चंद बरदाई. पृथ्वीराज विजय कोणत्या भाषेत? चोप.
चूप राय, पाऊस येऊ राहिला. पृथ्वीराज विजय कोणत्या भाषेत लिहिला आहे? संस्कृत. संगीत रत्नाकर कोणी लिहिले? शारंगदेव. राग दरबारी कोणता प्रकार आहे? संगीत राग प्रकार. तानसेन कोणत्या बादशाच्या दरबारात होते? अकबराच्या दरबारात होते. सितार हे वाद्य कोणी विकसित केले असे मानले जाते? तर अमीर खुसरो. तबला या वाद्याचा उगम कोणाकडून झाला असे मानले जाते? अमीर खुसरोकडून. शहनाई वादनासाठी प्रसिद्ध असलेले उस्ताद कोण? उस्ताद बिस्मिल्ला खान. संतूर वादनासाठी प्रसिद्ध कलाकार कोण? तर पंडित शिवकुमार शर्मा. सरोद वादनासाठी प्रसिद्ध कलाकार कोण? उस्ताद अमजद अली खान. संगीत सम्राट म्हणून कोण प्रसिद्ध झाले? तानसेन हे प्रसिद्ध झाले संगीत सम्राट म्हणून. मिया मल्हार हा राग कोणी निर्माण केला? तानसेन निर्माण केला मिया मल्हार हा राग. कथकली नृत्य कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? तर केरळ राज्यात प्रसिद्ध आहे कथकली नृत्य. यक्षगान हे नृत्यनाट्य कोणत्या राज्याचे आहे? तर कर्नाटक राज्याचे आहे. छाऊ नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? झारखंड, पश्चिम बंगाल आणि ओडिसाशी संबंधित आहे छाऊ नृत्य. लावणी हे नृत्य कोणत्या राज्यात लोकप्रिय आहे? महाराष्ट्रात लोकप्रिय आहे लावणी. घुमर नृत्य कोणत्या राज्याचे आहे? तर राजस्थान. बामनथल हे नृत्य कोणत्या राज्यात केले जाते? गुजरातमध्ये केले जाते बामनथल. आणि गरबासुद्धा गुजरातमध्ये केले जाते. सत्रिया हे नृत्य कोणत्या राज्यातील आहे? सत्रिया हे नृत्य आसाममधील आहे. मणिपुरी नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मणिपूर. गोटीपुवा नृत्य कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? ओडिसामध्ये. थिरयट्टम हे नृत्य कोणत्या राज्यातील आहे? तर केरळमध्ये. तर मित्रांनो, आजचे हे 100 क्वेश्चन तुम्हाला कसे वाटले कॉमेंटमध्ये सांगा. याचा PDF टेलिग्रामवरून डाउनलोड करून घ्या. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपण टोटल असे 1000 क्वेश्चन बघणार आहोत. तर त्याचा हा पहिला भाग आहे. पुढील अजून उरलेल्या 9 भागामध्ये आपण 1000 क्वेश्चन जे आहे कव्हर करणार आहोत आणि ते पण एकदम फ्री. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि काही सजेशन असेल तर कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. कसलं केलं मिस कॉल तुरे इच्छिता?